आणि ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही आहे, दहा लाख ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही. डिलिव्हरीच्या नंतर छोट्या बालकांना, कारण ती अंडरवेट असणार आहेत, तर त्यांना जे ठेवायला लागणार आहे तर तिथे साधारण खर्च किती येईल असं विचारल्यानंतर ते कुठेतरी लिहिलं लिहून दिलं तिथे की खर्च साधारणपणे एस्टिमेट, ते तिथे चुकून डिपॉझिट लिहिलं गेलं की एवढं एवढं एस्टिमेट होईल. डॉक्टर सुश्रुत घैसास हेही जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी शासन सक्षम आहे. त्यांच्या आईवडिलांचा त्याच्यात दोष नाही. एकाच मुद्द्याशी मी चिकटून आहे.
घेतले म्हणजे मागितले.
घेतलं नाही, नाही नाही मी पत्रकार परिषद ऐकली, त्यांनी असं म्हटलं की दहा लाख त्यांनी विचारलं पेशंटनी, म्हणजे मला जी माहिती कळली, पत्रकार परिषदही मी ऐकली आणि नंतरही मी अनेकांकडनं माहिती घेतली की नक्की सिक्वेन्स काय झाला, तर त्यांनी माहिती अशी विचारली की साधारणपणे, आणि ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही आहे, दहा लाख ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही, डिलिव्हरीच्या नंतर छोट्या बालकांना, कारण ती अंडरवेट असणार आहेत, तर त्यांना जे ठेवायला लागणार आहे तर तिथे साधारण खर्च किती येईल असं विचारल्यानंतर ते कुठेतरी लिहिलं लिहून दिलं तिथे की खर्च साधारणपणे एस्टिमेट, ते तिथे चुकून डिपॉझिट लिहिलं गेलं की एवढं एवढं एस्टिमेट होईल. त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की याच्यापेक्षा जास्ती निर्णय जे असतात बाकीचे तर ते आमचे डॉक्टर केळकर घेतात आणि केळकरांनी ती रक्कम कमी करून पेशंटला सांगितली. पेशंट त्या ठिकाणी त्यावेळेला उपस्थित नव्हते आणि त्यांचे अनेक फोन आणि वेगवेगळे पर्याय तपासणं चालू होतं. परंतु मी या तांत्रिक बाबीत जात का नाही, कारण का की मी त्याची साक्षीदार नाही. माझा मुद्दा हा आहे की जर का एखादं हॉस्पिटल दोषी असेल आणि धर्मादाय कायद्याचं पालन करणारं नसेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शास शासन सक्षम आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास हेही जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी शासन सक्षम आहे. त्यांच्या आईवडिलांचा त्याच्यात दोष नाही. एकाच मुद्द्याशी मी चिकटून आहे.